रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सुंदर भारुड ऐकवणार आहे. भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
अरे बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. अरे मांडीवर घेऊन मी भरली तुझी टाळू, मांडीवर घेऊन भरली मी तुझी टाळू, आई बापाच्या जीवाला तू असा नको जाळू, आई बापाच्या जीवाला तू असा नको जाळू. अरे बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. अरे मांडीवर घेऊन मी पाजला तुला पान्हा, मांडीवर घेऊन मी तुला पाजला पान्हा, आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा, आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा. अरे बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. अरे पदराची झोळी केली, दिला तुला मी झोका, पदराची झोळी केली, दिला तुला झोका, आई बापाला म्हातारपणात नको देऊ धोका, आई बापाला म्हातारपणात नको देऊ धोका. अन बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची.
हो. अरे लहान होता मोठा केला, लहान होता मोठा केला, केलं कर्तव्य माझं. आणि म्हातारपणी वागवशील तर नसीब आहे तुझं. लहान होता मोठा केला, केलं कर्तव्य माझं. आणि म्हातारपणी आई वडिलाला वागवशील तर नसीब तुझं. आणि बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची. आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची. हो. एका जनार्दनी तुका म्हणे पुत्र पाहिजे एक, एका जनार्दनी तुका म्हणे पुत्र पाहिजे एक. भक्त पुंडलिका सारखे द्यावे सुख, भक्त पुंडलिका सारखे द्यावे सुख. अन बायको मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची. आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची.